नमस्कार, मी रविशंकर पाडवी, तालुका कृषी अधिकारी नवापूर. नवापूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आपण अळिंबी उत्पादन प्रशिक्षण घेतलं होतं आणि या प्रशिक्षणात आपण जे प्रशिक्षणार्थी होते त्यांच्याकडून प्रशिक्षणासोबतच अळिंबी त- कसं तयार करायचं याचं अ, प्रात्यक्षिकही करून घेतलं होतं आणि या प्रशिक्षणार्थींना अ, बियाणे आणि अ, अळिंबी उत्पादनासाठी आवश्यक असणारे औषधं यांचा पुरवठा केला होता. त्याचा चांगला परिणाम आता महिन्याभरानंतर दिसून येत आहे. तालुक्यातील जवळपास पंचवीस शेतकऱ्यांनी आपल्या घरी स्वतः अळिंबी उत्पादन करण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो सफल झाला आहे. आज नवापूर तालुक्यात जवळपास पंचवीस शेतकऱ्यांनी हा प्रयोग करून अळिंबी उत्पादन घेतलं आहे आणि या अळिंबीचा ते स्थानिक स्तरावर विक्री करीत आहेत. भविष्यात अशाच प्रकारचे आणखीन प्रशिक्षण घेऊन तालुक्यात जवळपास शंभर शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्याचं नियोजन आहे आणि यातून तालुक्यात मोठ्या प्रमाणात अळिंबी उत्पादन होऊ शकेल आणि भविष्यात नवापूर तालुका हा मशरूम हब म्हणून उदयास अ, येऊ शकतो. अ, भविष्यात हे जे अळिंबी उत्पादन होणार आहे याचे आपल्याला अ, गुजरातमध्ये जे सर्वात मोठी बाजारपेठ आहे अ, सुरत, बारडोली या ठिकाणी आपण ते अ, पाठवून त्याची विक्री करणार आहेत आणि जर यापेक्षाही जास्त उत्पन्न झालं तर आपल्याला अ, अळिंबी वाळवून त्यापासून पावडर तयार करून ज्या आयुर्वेदिक कंपन्या आहे त्यांनाही आपण ते पुरवठा करता शकतो. बोला तर.
तर हे बायांसाठी एक चांगला रोजगार उपलब्ध कर, कर- करून दिलेला आहे का ते मशरूमचं जर ट्रेनिंग दिलं आम्हाला तर ते त्याच्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते घरच्या घरी उपलब्ध होतं. जे टा- जाळाव जाळून देतात शेतामधला कचरा, तर तो कचरा आपण एक प्रोसेसिंग करून ते मशरूमसाठी वापर करतो आणि त्याचा जो बिवारा भेटतो तो काही महाग भेटत नाही, तो पण अ, कमी भांडवलामध्ये हा रोजगार उपलब्ध होतो आणि त्याच्यामध्ये आपल्या बायांना चांगली संधी आपल्या गावात आलेली आहे असं मी मार्गदर्शन करत असते. आणि त्या संधीमधून संधीचं सोनं करा, कारण का जे मशरूमचं ट्रेनिंग आहे ते दिलं आणि ते ट्रेनिंग आता जर आपल्याला ते मशरूम करायचे आहे तर त्याच्यासाठी जास्त काही जागा लागत नाही की मग जमीन लागत नाही. घरच्या घरात एखादी रूम रिकामी असेल, गोठा रिकामा असेल तर ते निर्जंतुकी करून करून आपल्याला त्या त्या तो जागा वापरता येतो आणि त्याच्यामधून चांगलं उत्पन्न घेता येतं. तर ह्याच्यामधून महिलांची प्रगती वाढेल असं मी अपेक्षा करते.